सोलापूरमध्ये सोमवारी सुजात आंबेडकरांच्या उपस्थितीत निवडणूक गैरव्यवहारांवर वंचितांचा जन आक्रोश मोर्चा. वंचित बहुजन आघाडीचे युवा नेते सुजात आंबेडकर यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये सोमवार दिनांक तेवीस जून रोजी जन आक्रोश मोर्चा निघणार आहे. विधानसभा निवडणुकीमध्ये सायंकाळी पाच वाजेनंतर पंचाहत्तर लाखनी वाढलेले मतदान, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका बॅलेट पेपरवरती घ्याव्यात, सामाजिक न्याय विभागाने एस सी एस टीच्या हक्काचा निधी लाडक्या बहिणीकडे वळवला, याचा वि याचा निषेध नोंदवण्यासाठी हा मोर्चा आयोजित केला आहे. याविषयी माहिती देण्यासाठी पत्रकार परिषद घेण्यात आली होती. या पत्रकार परिषदेमध्ये वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय कार्यकारिणी सदस्य डॉक्टर नितीन ढेपे, सोलापूर जिल्हाध्यक्ष चंद्रशेखर मडिखांब, शहराध्यक्ष प्रशांत गोणेवार, विक्रांत गायकवाड, अनिरुद्ध वाघमारे, दयानंद उगडे, शाहिद शेख, रवी थोरात, विनोद इंगळे, श्रीनिवास संगेपांग, महिला अध्यक्षा पल्लवी सुरवसे आदी उपस्थित होते.